आता महाराष्ट्र राज्य सरकारने माझी लाडकी बहीण योजना या योजनेंना राज्यातील महिलांसाठी एक वरदान ठरलेलं आहे. तर या योजनेद्वारे राज्यातील गरीब महिलांना आर्थिक सक्षमीकरणासाठी मदत केली जात आहे. तर त्यांच्या बँक खात्यातनी आता दर महिन्यात थेट रक्कम जमा केली जाते. तर याबद्दलची माहिती आता नुकतीच एका महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, जी राज्यातील लाखो महिलांसाठी एक आनंदाची बाब ठरणार आहे. तर महिलांसाठी आजपर्यंत या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना पाच हप्त्यामधून एकूण पंच्याहत्तरशे म्हणजे सात हजार पाचशे रुपयाची रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. तर प्रत्येक हप्त्यातनी पंधराशे रुपये प्रमाणे रक्कम देण्यात आली होती. तर आता या सहाव्या हप्त्याची घोषणा करण्यात आली असून यामध्ये महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण बदल करण्यात आला आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीदरम्यान दिलेल्या घोषणेनुसार या हप्त्यामध्ये महिलांना आता पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपयाची रक्कम मिळणार आहे. तर सहाव्या हप्त्याची विशेषतः माहिती म्हणजे येत्या चोवीस तासामध्ये राज्यातील पात्र महिलांच्या खात्यातनी आता बँक खात्यातनी सहाव्या हप्त्याची रक्कम जमा होणे अपेक्षित आहे. तर या हप्त्याची काही विशेषतः नियम आणि अटी लागू होत आहे. तर अटी म्हणजे पात्रता, तर अर्जदार अर्जदार महिलांचे बँक खात्यातनी आधार कार्ड लिंक असणे आवश्यक आहे आणि डी बी टी सक्रिय करणे अनिवार्य आहे. तर अर्ज मंजूर झालेल्या झाल्यास आवश्यक आहे. तर विशेषतः म्हणजे जुलै महिन्यातनी अर्ज केलेल्या महिलांना अर्ज केलेल्या महिलांना नुकतीच मजुरी मंजूर झालेल्या महिलांनाही नऊ हजार सहाशे रुपयाची एक एकर कमी रक्कम मिळेल. तर या रकमेमध्ये मागील हप्त्याची थकबाकी समाविष्ट आहे. तर राज्यातनी विधानसभा निवडणुकीचे मतदान पूर्व झालेले असून तेवीस तारखेला निकाल जाहीर करणार होणार आहे. तर सरकार स्थापनेनंतर या योजनेअंतर्गत महत्त्वपूर्ण बदल अपेक्षित आहे. तर महाआघाडी सरकार आणि सत्तेत असल्यास दर महिना एकवीसशे रुपयाची नियमित रक्कम आता हप्ता मिळणार आहे. तर योजनेचा योजनेचा विस्तार करून अधिक महिलांना लाभ देण्यासाठी नियोजन डिजिटल पेमेंट सिस्टममध्ये सुधारणा करून वितरित करण्याची प्रक्रिया अधिक सुलभपणे करण्यात आलेली आहे. तर योजनेचा लाभ लाभ घेण्यासाठी महिलांनी खालील ही बाब पूर्ण करणे आवश्यक आहे. तर महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आणि आधार कार्ड आणि बँक खाते हे असणे आवश्यक आहे. तर बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे आणि ऑनलाईन अर्ज प्रक्रिया पूर्ण करणे आणि आवश्यक कागदपत्राची पूर्तता करणे. तर योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी काही आव्हानाचा समान सामना करावा लागत आहे. तर ग्रामीण भागात डिजिटल साक्षरतेचा अभाव आणि बँक खाता बँक खाते आधार लिंक लिंकमधील तांत्रिक अडचणी आणि लाभापर्यंत माहिती पोहोचवण्यातील अडथळे.
तर अर्ज प्रक्रियेतील गुंतागुंती आणि माझी लाडकी बहीण योजना योजनेची महाराष्ट्र राज्य सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी महिलांना सक्षमीकरणात सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. तर सहाव्या हप्त्याच्या होणारी वाढ आणि भविष्यातील एकवीसशेच्या मै नियमित हप्त्याची योजना यामुळे राज्यातील महिलांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्यास मदत होणार आहे. तर योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सरकार, प्रश प्रशासन आणि लाभार्थी यांच्यातील सम सामान्य असणे आवश्यक एक महत्त्वाचे ठरलेले आहे. तर तुम्हाला माहिती वा आवडली असल्यास, काही तक्रार असली तर कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला लाईक करून जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.